पुसद शहरातील प्रसिद्ध हिराणी बंधू कापड दुकानात झालेल्या साड्यांच्या चोरीचा गुन्हा अल्पावधीत उघडकीस आणत स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी दोन महिला चोरट्यांना नांदेड येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या सर्व आठ साड्या, किंमत सुमारे पस्तीस हजार रुपयेच्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे ऐंशी दोन भारतीय दंडविधान संहिता कलम या गुन्ह्याचा तपास करत होते. दुकानातील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर त्यामध्ये मुखवटा परिधान केलेल्या एका संशयित महिलेला पाहण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी गुप्त बातमीदारांच्या साहाय्याने माहिती मिळवली की ही महिला नांदेड परिसरातील आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीनं पथकानं नांदेड इथं जाऊन संशयितांचा शोध घेतला. तपासाअंती या दोन्ही महिला चोरट्या असल्याचं निष्पन्न झाले. फरजाना बेगम शेख नईम वयवर्ष त्रेचाळीस, फहीम बेगम हकीम खान वयवर्ष पन्नास, दोन्ही राहणार श्रावस्ती नगर, नांदेड. दोघांनाही अटक करून त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या आठही वेगवेगळ्या रंगाच्या साड्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन विजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या यशस्वी कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सफी मुन्ना अडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजा ब्रनखाम, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, पोलीस शिपाई राजेंद्र जाधव, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच महिला पोलीस शिपाई जयश्री श्रीराम जुवार, पोलीस स्टेशन पुसद शहर यांनी मोलाचं योगदान दिले. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी यवतमाळ जिल्ह्यात कोणतेही अवैध धंदे, गुन्हेगारी हालचाली, अवैध शस्त्र व्यवहार अथवा चोरीचे प्रकार सहन केले जाणार नाहीत, अशा स्पष्ट सूचना सर्व विभागांना दिल्यात. या प्रकरणानं स्थानिक गुन्हे शाखेनं पुन्हा एकदा आपले कौशल्य आणि कार्यक्षमता दाखवून दिली आहे. India news R seven, Sohail Chavan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.